नमस्कार मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची जयंती साजरी केली जाते तर यानिमित्ताने आज आपण अन्नपूर्णा देवीची कथा ऐकणार आहोत काशीनगरीत धनंजय नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता त्याच्या बायकोचे नाव होते सुलक्षणा त्यांच्या घरात अठरा विश्वे दारिद्र्य होते एक दिवस बायको बोलल्यामुळे धनंजयला वाईट वाटले व वा त्याने शंकराची तपश्चर्या करायला सुरुवात केली तीन दिवस गेल्यावर शंकराने त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा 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 असे शब्द उच्चारले त्याला त्याचा अर्थ कळला नाही म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्येला सुरुवात केली तेव्हा शंकरांनी त्याला रात्री दृष्टांत दिला मुला तू पूर्व दिशेला जा तुझे मनोरथ पूर्ण होतील दुसऱ्या दिवशी तो पूर्वेकडे निघाला बरेच दिवस गेल्यावर एका पौर्णिमेच्या रात्री तो सरोवराजवळ पोहोचला तेथे हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करीत असलेल्या त्याला दिसल्या त्याने त्यांना विचारले हे तुम्ही काय करत आहात अप्सरा म्हणाल्या आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करीत आहोत हे व्रत कोणीही करू शकतो एकवीस दिवसांसाठी एकवीस गाठी असलेला दोरा घ्यावा एकवीस दिवस उपवास करावा एकवीस दिवस जमत नसल्यास एक दिवस तरी उपवास करावा आणि हे सुद्धा शक्य नसेल तर कहाणी ऐकून प्रसाद भक्षण करावा उपवास करून कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे दिवा ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्षी ठेवून कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये चुकीने अन्नग्रहण झाल्यास दुसऱ्या दिवशी परत उपवास करावा व्रत करावयाच्या दिवशी रागावू नये खोटे बोलू नये हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी मिळते लुळ्याला पाय येतात निर्धनाला पैसा मिळतो पुत्र नसलेल्यांना पुत्र लाभ होतो जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते व जी जी इच्छा धरून हे व्रत करील त्याला ती ती इच्छा पूर्ण होते ब्राह्मण म्हणाला बाई मला खायला अन्न नाही लिहायला वस्त्र नाही विद्येचे नाव नाही मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे आपण मला ते व्रताचे सूत द्याल का अप्सरा म्हणाल्या देऊ पण तू त्याचा अपमान करता कामा नये त्याची हेळसांड करता कामा नये हे घे ते पवित्र सूत धनंजयने मग हे व्रत केले व्रत पुरे झाल्यावर सरोवरातून एकवीस पायऱ्या असलेली सोन्याची शिडीवर आली धनंजय शिडीवरून खाली उतरू लागला शिडीवरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णेचे मंदिर दिसले सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा बसली होती आणि शंकर दोन्ही हात जोडून याचकाप्रमाणे तिच्यासमोर उभे होते किन्नरी देवीवर छत्र चामरे ढाळीत होत्या यक्षस्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या ते पाहून आश्चर्यचकित झालेला धनंजय पुढे गेला आणि त्याने माता अन्नपूर्णेचे पाय धरले देवी हसून म्हणाली वत्सा धनंजया तू माझे व्रत केले आहेस मी तुझ्यावर प्रसन्न झाले आहे तू सुखी होशील सारे जग तुझी वाहवा करील तुला काही कमी पडणार नाही देवीने आपला वरदहस्त धनंजयाच्या डोक्यावर ठेवला त्याबरोबर विद्यादेवी त्याच्या जिव्हेवर नाचू लागली त्याला अत्यानंद झाला त्यानेच त्याला मूर्छा आली शुद्धीवर येऊन पाहतो तो आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला आढळून आले तो घरी गेला सर्व हकीकत बायकोला सांगितली मातेच्या आशीर्वादाने त्याच्या घरी भरभरून संपत्ती येऊ लागली त्याचे दुःख दारिद्र्य दूर झाले त्याचा मानसन्मान वाढला त्याचे नातेवाईक त्याला मान देऊ लागले पुढे बायकोला मूल होत नाही म्हणून त्याने दुसरे लग्न केले आणि तो निराळे घर बांधून राहू लागला एके दिवशी सुलक्षणा आपल्या नवऱ्याला म्हणाली महाराज आपल्याशी माझे एकच मागणे आहे आपणाला हे वैभव आणि सुख मिळाले आहे ते अन्नपूर्णेच्या प्रसादाने मिळाले आहे तरी आपण तिचे व्रत सोडू नये तिचे बोलणे ऐकून तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला दुसरीला त्यातले काहीच माहिती नव्हते ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत बसली एक दिवस झाला दोन दिवस झाले असे अठरा दिवस झाले तरी धनंजय परतला नाही शेवटी तिला समजले की आपला नवरा आपल्या सवतीकडे गेला आहे तो तिच्याकडे अठरा दिवस राहिला आहे तिच्या अंगाचा तिळपापड झाला ती रागाने लाल होऊन तिथे गेली आणि तिने धनंजयाची बकोटी धरून त्याला घरी आणले व्रताचे अजून तीन दिवस शिल्लक होते घरी आल्यावर धनंजय रात्री झोपी गेला बायकोला त्याच्या हातात असलेला दोरा दिसला तिने तो तोडला आणि चुलीत जाळून टाकला अन्नपूर्णा कोपली त्यामुळे धनंजयाचे घर सामान सुमान सगळं सकट जळून भस्म झाले सुलक्षणा समजलं की हा देवीचा कोप आहे तिने धनंजयला आपल्या घरी बोलावले सवत मात्र आपल्या माहेरी निघून गेली सुलक्षणेच्या सांगण्यावरून धनंजय परत सरोवर काठी गेला त्याने पुन्हा व्रत केले पहिल्याप्रमाणे शिडीवर आली तो देवीच्या मंदिरात गेला तो परत आलेला पाहून देवीचे नोकर त्याला मारावयास धावले त्यावर देवी म्हणाली थांबा त्याला मारू नका तो ब्राह्मण आहे तो अवध्य आहे त्याने माझे व्रत केले आहे नंतर देवी त्याच्याकडे पाहत म्हणाली मला सर्व काही समजले आहे जा ही माझी सोन्याची मूर्ती घे हिची दररोज पूजा कर तू फिरून सुखी होशील माझा तुला आशीर्वाद आहे तुझी प्रथम पत्नी सुलक्षणा हिने माझी मनोभावे सेवा केली आहे व्रत केले आहे तिला सर्व गुणसंपन्न असा मुलगा होईल प्रसन्न अंतकरणाने धनंजय घरी परतला तो दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णेची पूजापाठ करू लागला पुढे काही दिवसांनी सुलक्षणेला मुलगा झाला सारे गावकरी चकित झाले धनंजय त्यांना म्हणाला बाबांनो मी माता अन्नपूर्णेचे व्रत केले देवी प्रसन्न झाली आणि तिच्या आशीर्वादाने आजचे वैभव मानसन्मान आणि पुत्रलाभ मला झाला ते ऐकून त्या गावातील श्रीमंत शेठजीने देवीचे व्रत केले त्याला ही मुलगा झाला त्याने अन्नपूर्णेचे मंदिर बांधले मोठ्या समारंभाने त्या मंदिरात देवीची स्थापना केली धनंजयालाच तेथे पुजारी नेमले आता धनंजय आपल्या बायको मुलांसह त्या मंदिरात राहू लागला त्याला खूप धनदौलत मिळू लागली इकडे दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला सर्व घरदार चोरांनी लुटून नेले तिला पोटासाठी दारोदार भीक मागावी भी लागली तिची अन्नान्न दशेची हकीकत सुलक्षणेच्या कानावर आली तिने तिला घरी आणले न्हाऊ माखू घालून चांगले कपडे दिले आणि तिला आपल्याजवळ ठेवून घेतले मातेच्या कृपाप्रसादाने धनंजय सुलक्षणा आणि त्यांचा मुलगा यांना सुख आणि मानमान्यता मिळाली ती सर्व सुखी झाली तसेच सुख आपणा सर्वांना देवीच्या कृपाप्रसादाने मिळो तात्पर्य हेच की आपण जशी करणी करतो तसेच फळ आपल्याला मिळते आपण चांगले कर्म केले तर चांगले फळ मिळते आणि वाईट कर्म केले तर त्याचे फळ दुःख दारिद्र्य नाना तरहे चा व्याधी उपाधींनी भोगावे लागते जय अन्नपूर्णा देवी माता